3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला मित्रांनो. किती? 3 वर्षाच्या मुलीवरती मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावामध्ये मित्रांनो. किती? 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्याच्या नंतर त्या मुलीच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि तिला मारून टाकलं. लहान बाळ 3 वर्षाचं यार, तिला काय कळतं? लोक बोलताय फाशी द्या, फाशी द्या. आतापर्यंत कित्येक बलात्कारींना फाशी दिली सांगा बरं? हा? कित्येक जणांना दिली? काही होणार नाही. कायदे कानून काहीच करू शकत नाही. भर चौकामध्ये एक तर जाळा नाही तर गोळ्या घाला त्याला, तेव्हा कुठेतरी त्या मुलीला श्रद्धांजली होईल ती. तर हे खूपच वाईट झालं. एक लहान बाळ मित्रांनो, अक्षरशः तिचे फोटो पाहिल्याच्या नंतर आहे ना डोळ्यात पाणी आलं. ज्यावेळेस आपल्या जवळचं कोणी असलं ना त्यावेळेस आपल्याला त्रास होईल, तोपर्यंत नाही होणार. एका साईडला म्हणता मुलगी वाचवा आणि मुलगी शिकवा. कोणच्या आई बापाला वाटेल आपल्याला मुलगी जन्माला यावा म्हणून असं म्हटल्यावर? हा, राक्षस फिरताय महाराष्ट्रामध्ये, राक्षस. कित्येक बलात्कार झाले आतापर्यंत, कोणाला न्याय मिळाला? न्याय वगैरे देण्या देण्यात आहे ना 10-15 वर्ष निघून जाता अशीच. भर चौकामध्ये ना त्याला जाळून टाका पेट्रोल टाकून, नाही तर गोळ्या घाला, तेव्हा लोकांच्या मनाला शांतता होईल. आणि दुसऱ्या वेळेस आहे ना हजार वेळा विचार करेल एखादं लहान बाळाकडे पाहताना, यार तिला हात लावू का नको. हा, एवढं वाईट घटना झालेली आहे. आणि मी एक रिक्वेस्ट करतो, जेवढे पण रील स्टार असतील ना छोटे मोठे, प्रत्येकाने याचा निषेध करा, व्हिडिओ बनवा, जेणेकरून त्या गुन्हेगाराला जास्तीत जास्त खतरनाक सजा भेटेल. हा, आज मला फॉलो केलं नाही तरी चालेल, पण निषेध नक्की करा.